सामाजिक कार्यकर्ते धोंडू पिलाजी मराडे यांच्या तोंडून ऐकूया की लोकनियुक्त सरपंच ज्या वेळेस सांगनोरची ग्रामपंचायतची निवडणूक लागली, पंचायत समितीची निवडणूक लागली, कोल्हेवाडी गावची एकी झाली, मंगलताई उंडे पंचायत समिती सदस्य झाल्या, कोल्हेवाडी नंबर 1, कोल्हेवाडी नंबर 2 गावची एकजूट झाली आणि ताई शिंगाडे सरपंच झाल्या आणि तिसऱ्यांदा कोल्हेवाडीची एकजूट झाली आणि गणेश मराडे हे एकतर्फी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असा विजय मिळवला. पाहूया त्यांची खासियत की जे या गावामध्ये शब्द टाकला की हे गाव म्हणेल त्या दिशेला जातं, असं एक सामाजिक कार्यकर्ते धोंडू पिलाजी मराडे यांच्या तोंडून ऐकूयात या गावाची ख्याती काय आहे ती.
या ठिकाणी सांगनोरे ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे काही गोष्टी घडत असताना आजच नाही परंतु 80-82 सालापासून कोल्हेवाडी गावच असं आहे की या ठिकाणी रघुनाथ उतरे निवडणूक लढवित असताना विधानसभेची गावाने आणि या परिसराने ठरवलं की सर्वांनी उतरे साहेबांच्या पाठीमागं जायचं. भोक मतदान करणारं हे कोल्हेवाडी गाव आजच नाही, ही घडी पूर्वीपासूनच या ठिकाणी कार्यकर्त्यांनी बसून दिलेली आहे आणि ती परंपरा चालत आलेली आहे. आणि खरोखर या ठिकाणी जे काही कार्यकर्ते पाठीमागे होऊन गेले आहेत ते पुढे होणार आहेत. विकासाच्या बाबतीमध्ये म्हटलं तर या ठिकाणी शिंगाडे साहेबांचं आगमन झालं, सदस्यपदासाठी त्यांना निवडून आणायचा गावाने मोठा ध्येय ठरवला की साहेबांना आपण निवडून आणू म्हणजे आपल्या गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. शिंगाडे साहेबांना भरघोस मताने या ठिकाणी निवडून दिलं. त्यावेळेला गावाने जूट दाखवली. पुढच्या पंचवार्षिकला त्यांची पत्नी अनिताताई शिंगाडे, रिंगणामध्ये अनेक उमेदवार उभे होते, परंतु गावानं ठरवलं आपल्याच गावचा सरपंच झाला पाहिजे आणि आपल्या गावचा सरपंच झाला तर आपल्या गावचा विकास होईल. संपूर्ण अशा सगळ्या गावानं त्यांना पाठिंबा दिला आणि भरघोस मतानं त्यांना या ठिकाणी सरपंच पदाला निवडून आणलं. हा गाव असा आहे, कुठला पक्ष आहे किंवा कुठं काय आहे, कुणाकडून आपल्याला काय मिळणार आहे कुणाकडून मिळणार नाही याची अपेक्षा न करता कोण माणूस विकासाचा आहे, कोण माणूस कामं करणार आहे अशा माणसाला प्राधान्य देताना ज्यावेळेस अनिताताई शिंगाडे यांना सुद्धा भरघोस मताने समाजाने गावांना निवडून दिलं. पंचायत समितीची निवडणूक आली, उमेदवार कोण? उमेदवार मंगलताई उंडे गावचा उमेदवार आहे. गावाने जूट दाखवली, या इकडच्या संपूर्ण पट्ट्याने जूट दाखवली आणि त्यांना भरघोस मताने निवडून या ठिकाणी आणलं आणि या गावात खरोखर विकासाची गंगा या दोन लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून या ठिकाणी आली. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक जिल्हा परिषद सदस्य अंकुशेठ आमले या पट्ट्यातून उभे राहिले, भरघोस अशी मतं देऊन त्यांनाही या गावानं भरपूर असा प्रतिसाद दिला. हा गावच असा आहे की ज्या उमेदवाराच्या पाठीशी उभा राहील, एक माणसानं ठरवावं आणि अख्ख्या संपूर्ण गावानं ऐकावं असा हा गाव आहे. ज्याप्रमाणे निवडणुका येतील, निवडणुका जातील, उमेदवार कोण असेल, उमेदवार कोण नसेल, परंतु गावाची शिस्त अशी आहे, एका माणसानं सांगायचं आणि संपूर्ण गावानं ऐकायचं. त्यामुळं आजही कोल्हेवाडीमध्ये विकास आहे. या ठिकाणी बेनके साहेबांच्या माध्यमातून असतील, आशाताईच्या माध्यमातून असतील, शरददादाच्या माध्यमातून असतील, इथं विकास कामाला कोणीही कमी पडलेला नाही. पक्ष बाजूला ठेवून विकास कसा करायचा याची शिकवण कोल्हेवाडीतून सगळ्यांनी शिकली पाहिजे. ज्या वेळेस आता ग्रामपंचायतीची निवडणूक लागली, आता आपला उमेदवार निवडून येणार नाही अशी अपेक्षा होती, परंतु गावानं ठरवलं की गणेश मराड्यासारखा एक मुलगा आपण उमेदवारी त्याला देऊया. त्याला उमेदवारी दिल्याच्या नंतर संपूर्ण बुक मतदान गणेश मराड्याच्या पाठीमागं झाला आणि या ठिकाणी बॉडी तयार करीत असताना तीनही उमेदवार बिनविरोध काढले गेले. गेनुशेठ उंड्यांनी सुद्धा या ठिकाणी सरपंच पदाचा फॉर्म भरलेला होता, परंतु गाव बैठक झाली आणि त्यांनी सांगितलं मी गावाच्या पुढं नाही, गाव ठरवील ते मला मान्य राहील. त्यांनी सुद्धा या निवडणुकीत आपला मोठेपणा दाखवला आणि गणेश मराठे यांना भरघोसाच्या मताने विजयी केलं. त्याचप्रमाणे मी इथून पुढं सांगतो की ज्याप्रमाणे तुम्ही गणेश मराठे यांना भरघोस अशी मतं दिली आणि निवडून आणलेलं आहे आणि सरपंच पद त्याच्या गळ्यामध्ये टाकलेलं आहे, तो सुद्धा इथून पुढे राहिलेला विकास, आपल्या राहिलेली उणीव भरून काढल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या कोल्हेवाडी गावची अशीच एकजूट इथून पुढे राहील अशी मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो. आपली जूट राहिली, आपण एकत्र राहिलो तर आपल्या विकासाला आपण कधीही कमी पडणार नाही. आमदार असो, खासदार असो, जिल्हा परिषद सदस्य असो, पंचायत समिती सदस्य असो, परंतु आपली जूट असली तर निश्चितच आपल्या गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, असं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या ठिकाणी सर्वच ग्रामस्थ अतिशय तळमळीने विकासाच्या कामामध्ये सहभागी होत असतात. यामध्ये सोमनाथ शिंगाडे असतील, मारुती उंडे, एकनाथ मराडे, संदीप उंडे, दिनकर मेमाने, देवराम माळी ही तरुण मंडळी या ठिकाणी, प्रभाकर शिंगाडे, आबाजी मराडे, मंगळदास मराडे, अतिशय सर्व मंडळींनी या ठिकाणी मुलाखत दिलेली आहे. आणि निश्चितपणानं गाव कसं पाहिजे, गावाने कसा आदर्श घेतला पाहिजे, हे जुन्नर तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील शेवटचं टोक म्हणलं तरी हरकत नाही असं कोल्हेवाडी नंबर 1 या भागातील समस्या मांडण्याचा प्रश्न जे असतील ते जनसेवा न्यूजच्या माध्यमातून निश्चितपणाने यापुढेही मांडले जातील. अधिकचं न बोलता या ठिकाणी मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. आपण या ठिकाणी जी बाईट दिली त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.